Shri Swami Samarth. Gurukrupa lifestyle मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज मी तुम्हाला गणपतीचा पाळणा म्हणून दाखवणार आहे. तुम्ही कधीच ना ऐकलेला. गणेश जयंतीला आपल्याला पाळणा म्हणण्याची गरजच असते, त्याच्यासाठी हा गणपतीचा पाळणा. कैलासी पर्वती आनंद झाला, तेजस्वी बालक जन्मास आला. सुख करता दुःख हरता म्हणतात तुला, जो बाळा जो जो रे जो. गोजिऱ्या बाळास बोलली माता, स्नानास चालले बाळा मी आता. कोणाला ना याऊ द्यावे तू सुता, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. बाळाने मातेची आज्ञा ऐकली, पिता शंकराची वाट अडविली. क्रोधित पित्याने शिक्षा हो केली, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. त्रिशूलाने केला मोठा प्रहार, नवजात बाळाचे उडाले शिर. पार्वती माता ही दुःखित फार, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. शोधले रान पाहिले वना, बाळाचे शिर कोठे दिसेना. सहन होईना अशा यातना, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. शेवटी गजमुख आणले, त्यात शिवाने प्राण फुंकिले. पार्वती गण अति हर्षले, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. वक्रतुंडाचे रूप आगळे, मोठाले कान बारीक डोळे. मूषकांच्या पाठी बसून खेळे, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. कानी कुंडले मोत्यांचे हार, केशरी टिळा कटी पीतांबर. गोड मोदकांची आवड फार, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. कुशाग्र बुद्धी अति चतुर, चौदा विद्यांचा दया सागर. प्रथम पूज्य मयुरेश्वर, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, विघ्नहर्त्याला करू नमन, बाप्पा मोरयाचा जय घोष करू, बाळाचे नाव गणेश ठेवू, जो बाळा जो जो रे जो. बाळाचे नाव गणेश ठेवू, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. श्री स्वामी समर्थ.